आता काळजी कशाची नाही. जबाबदारी गजाननानं घेतली, त्याला प्रतिकार कोणच करू शकत नाही.
आश्चर्य वाटलं.
सावधान.
हो,
का
बेसावध असतो त्यालाच सावधान म्हटलं जातं. तुम्ही बेसावध नाही
माझ्या सावधान जाऊच नका.
म्हणजे काय बोललात?
मी केव्हाही काही करू शकतो.
म्हणूनच
तेव्हा तुम्ही सावध होऊनच इथं या
मी सावध होऊनच आलेलो आहे, पण तू सावध होऊ नको म्हणजे झालं.
आणि माझ्या हो तेही बरोबर.
ऐक शेषराज, संपाच्या प्रसंगी हम्म
काय आहे माहिती आहे? जरा थांबा. आपले दात आपले तोंड.
लोटांगण घेताय.
लोटांगण नव्हे, सत्य परिस्थिती तुम्हाला सांगतो, ती पटवून नक्की जाईपर्यंत तुम्हाला देणार आहे.
बोला बोला.
आता बोला,
काय आपले दात आपले दोष कसं काय ते?
सांगा. होय, बरोबर आहे.
कोणाचे दात कुणाचे दोष?
ते तुम्हाला सांगणार. तुम्ही सावधान का केलं?
एकच संप्रत लंकाधीश रावण यांचा पुत्र इंद्रजित याला बंदिवान करून तुमच्या सानिध्यात ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांच्याच मुक्ततेसाठी या वीरभद्राचं येणं झालेलं आहे.
काय गोष्ट खरी आहे.
काय म्हणजे
आपण वीरभद्र त्यांच्या मुक्ततेसाठी
आश्चर्य का?
आई माझ्या समवेत आहे.
हो,
तुम्ही कुणाच्या बाजूने?
तुम्हाला कुणी सहाय्य केलं?
आईने.
मला नीलकंठानं बोलवलं.
हो, पण मला सांगा, नीलकंठासाठी आला पण मायेला विसरला.
काय ते? हो हो, मायेला विसरलो नाही, पण तुम्ही संधी साधू.
मग तिला
याला कारण आहे, आमच्या घरात ठिणगी टाकला, एक बरं केला.
काय? आम्ही तुमच्याच घरात, आम्ही
मला सांगा, तुमचं नागकुळ उपासक कुणाचं
उपासक नको, अगोदर ऐकून घे.
माहित नाही म्हणून सांगा.
आम्ही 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 सदैव तुमच्याच गृहात असतो.
ऐकून द्या नको, आधी सांगा. बुवा
कारण मला वाटलं नव्हतं तुम्ही तरी माझ्या बाजूने राहाल असं वाटलं होतं.
काय ते
शंभू महादेव शंभू महादेव सुद्धा बदलले.
वाटलं नव्हतं, वाटलं होतं, काय ते पटवून द्या. शंभू महादेव बदलले नाही, त्यांना बदलायला भाग तुम्ही पाडिलात.
मग कसं काय?
याला कारण आहे, तुमच्यावर प्रसंग ओढविला त्यावेळी तुम्ही सहाय्य कुणाचं घेतलात?
पार्वती मातेचं. मग केवळ लंकाधीश रावण हे शिवशंकरांचे निस्सीम भक्त, त्यांनी शिवशंकरांचं साह्य मागितलं आणि शिवशंकरांनी आम्हाला प्रेरणा दिली आणि आमच्या हाती कर्तव्य दिलं ते मेघनाथाच्या इंद्रजिताच्या मुक्ततेचं. अर्थात त्याच कर्तव्यासाठी मी आलो. तुम्ही शिवशंकराला विसरला म्हणून तो तुम्हाला विसरला.
शंभू महादेवांना आम्ही विसरलो नाही. कैलासाच्या दिशेनं आमचं येणं झालं. आई पार्वती मातेनं दिलेला आशीर्वाद आणि तो आशीर्वाद सत्य झाला असं म्हणणं माझ्या कन्येचं होतं, म्हणून मी तिला जाब विचारण्यासाठी आलो. आईनं मला सहकार्य केलं, या दोष माझा तो काय?
म्हणजे पार्वती मातेने आशीर्वाद दिला आणि तो आशीर्वाद सत्यात उतरणार याची भीती तुम्हाला झाली, म्हणून आईशी देखील तुम्ही प्रतारणा केलात आणि अशा पद्धतीने आईचं साह्य मिळवलं. लक्षात ठेवा, ती जगज्जननी आहे, तिचा शब्द म्हणजे वज्रलेप आहे. अर्थात तिने दिलेला आशीर्वाद हा सत्यात होणार आणि ते सत्यात उतरण्यासाठी वीरभद्राची आवश्यक.
मग आई जर का सत्यवादी आहे, आईचा शब्द जर का सत्यवाद असेल, आई जे करते ते धर्माला अनुसरून जर का करत असेल, तर आईनं मला सहकार्य केलं हे धर्माला अनुसरूनच केलं, या दोष आमचा नव्हे. तुम्ही बाजू बदला, आमच्या बाजूने या.
तुमच्या बाजूने यायला मी तुमचा बांधील नव्हे, मी माझ्या बापाचा केवळ शब्दानं बांधील आहे आणि बापानं दिलेली आज्ञा पूर्ण करण्यासाठी एक पुत्र आलाय.
आम्ही सुद्धा तुमच्या बाजूने नव्हे.
अर्थात आईनं तुम्हाला सहाय्य केलं असेल, पण आई स्वतःहून आली नाही, आपल्या पुत्राला पाठविलं. तद्वत बापानं देखील आपल्या पुत्राला पाठविलं. तुम्ही आमच्या आमच्यातच पेटवून बरं दिला.
हे पेटवून दिलेला नाही, हा गैरसमज आहे आपला. वास्तविक तुम्हाला सुद्धा वाटायला हवं होतं, आमच्याबद्दल स्वाभिमान तुम्हाला हवा होता. कारण ज्या शिवशंभूच्या चरणापासून डोकीपर्यंत ज्यानं वास्तव्य ठेविलं ते नवनागामी, आणि असं असताना तुम्ही सहकार्य आम्हाला न करता त्यांच्यापासून आता
हो नऊ ना, मग त्या शिवशंकरानं तुम्हाला अंगा खांद्यावर ठेवलं, मग त्या शिवशंकरावर तुमचा विश्वास होता तर त्या लंकाधीश रावणानं तुमच्या बाबतीत प्रतारणा केली असं म्हणताय.
हा हा
मग त्यावेळी तुम्ही शिवशंकरापर्यंत का गेला नाही? शिवशंकराला याची वाच्यता का दिली नाही?
शिवशंभू महादेवांचं वास्तव्य कुठं?
कैलास पर्वती
मग कैलास पर्वतीत मी गेलो, शिवशंभू महादेव त्या ठिकाणी नाही. या या दोष आमचा आहे का?
वाट पाहायला हवी होती. तुला वाट पाहायची सवय नाही म्हणून असा होता.
मग मला सांगा, शंभू महादेव श्रेष्ठ, आईला मान सन्मान नाही?
आईला मान सन्मान आहे, पण आईला आशीर्वाद दिला असं तुम्हीच म्हणताय ना? मग आईला ज्या अर्थी आशीर्वाद दिला त्या अर्थी त्यांची ब्रह्मगाठ आधीच बांधली गेली. मग हे लग्न तुम्हाला नको होतं तर तुमचा देव शिवशंकर त्याच्यापाशी जाऊन गाराणं का नाही ठेवलं?
मग ब्रह्म ते ब्रह्म गाठ जर काही होती तर मला सांग, प्रत्येकानं आपल्या अपमानासाठी झटावं हा न्याय आहे की अन्याय?
न्यायच आहे.
मग न्याय जर का आहे तर माझ्यावर ज्यानं अन्याय केला त्याच्या बाबतीत न्याय सारं घडविलं, यात माझं तरी काय चुकलंय?
तुला काही चुकलाच नाही, पण चुकेल याच्या पुढे तर इंद्रजिताची मुक्तता झाली नसेल ए शेष, ए शेष, वीरभद्र आलाय, शिल्लक ठेवणार नाही तुझे वंश.
जा रे जा.
उद्यापासून तुझे दिवस वाईट नाही तर चांगले यायला हवे. चाल.
मला काळजीच नाहीये उद्याच्या दिवसाची, कारण
काय म्हणतोय? म्हणजे तुझं आधीच विसर्जन झालेलं आहे.
तूच म्हणाला विसर्जन तुझं आता मी करणार आहे इथं.
माझा विसर्जन होऊ शकत नाही.
ऐक ऐक
माझा जन्मच तसा आहे, लक्षात ठेव.
मग ऐक, मी सांगतोय, कारण आईनं मला शब्द दिलाय, उद्याचा दिवस तरी माझ्यासाठी वाईट नसणार आहे.
काय ते काय म्हणतोय?
आईचा शब्द. आता आता तू काय करू शकतो?
आशीर्वाद आहे. एकच
आईला प्रतिकार करण्याची हिंमत तुझ्यातही नाही आणि शंभू मी ठरविणार आहे.
हे तू ठरवू नकोस. मग लक्षात ठेव, आईला प्रतिकार मी करणार की आई बाप एकमेकांना प्रतिकार करणार हा प्रश्न पुढचा आहे. सांप्रती परिस्थिती तुझ्या विरोधात मी उभा आहे. अर्थात बड्या बोलानो इंद्रजिताची मुक्तता झाली नसेल तर तुझ्या त्याशी गेलोय.
माझ्या विरोधात जाण्याचा प्रश्न मुळात नाहीये, यात माझा संबंधच नाहीये. या दोषी मला करू नका. जा त्या आईला जा विचारा, मला विचारू नका.
लक्षात ठेव, मेघनाथ तुझ्याकडे आहे आणि म्हणून तुझ्यापासून सुरुवात केली.
आईने माझ्याजवळ दिला म्हणून मी माझ्याजवळ ठेवला.
आणि तू तो जर का मुक्त केला नसेल तर गाठ माझ्याशी.
मग मलाही माहित आहे.
आहा, भूषण जयाचे भुवन वेगळे, रुंडमाळा खेळे गळ्यामध्ये, कर्पूर गौरा भोळा सांब सदा शिव, भूषण धवल विभूतीचे, कर्पूर गौरा भोळा सांब सदा शिव, भूषण धवल विभूतीचे, भोळा हा भोळा हा भोळा हा शंकर शंकर पुढे नंदीवर. आहा, पामर कायवर पामर भोळा हा शंकर. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया.
कैलास.